सप्टेंबरपासून सुरू होणाऱ्या जातीय जनगणनेमध्ये मराठा समाजानं कुणबी असा उल्लेख करावा, नोंद करावा असं आवाहन सकल मराठा समाजाच्या करण्यात येत आहे. यासाठी जनजागृती मोहीम हाती घेण्यात आलेली आहे. या जनजागृती मोहिमेचा महत्वाचा टप्पा इथं आहे. आम्ही सध्या बेळगाव शहराच्या या मराठा मंदिरमध्ये उभा आहोत. मराठा मंदिरमध्ये आहे जे सकल मराठा समाजाचा महामेळावा होत आहे आणि या महामेळाव्यामध्ये कुणबी नोंद करावी मराठ्यांनी, एकूण भविष्यात मराठा समाजाला याचे फायदे होतील तसं आवाहन केलं जाणार नाही. वेगवेगळ्या पक्षातील, सर्व पक्षातील मराठा समाज इथं एकवटत आहेत. आपल्यासोबत आहेत अमर रेळूकर ॲडव्होकेट, जे या बाबतीत कुणबी समाजाचे तज्ञ आहेत, अभ्यासक आहेत. त्यांच्याशी बोलणार आहोत आणि नेमकं जाणून घेणार आहोत. रेळूकर साहेब, सांगा की कुणबीची नोंद करण्याची गरज काय आहे?
वास्तविक पाहिलं तर मराठा म्हटला तर शेतकरी आणि शेतकरी म्हटला तर कुणबी. आणि आज कुणबी म्हणून ज्या वेळेला आमचा समाज सांगतोय त्यावेळेला आज जे मराठा समाज हा शैक्षणिक, आर्थिक आणि सामाजिक जो मागासलेला आहे त्यासाठी जो मूळ व्यवसाय आपला आहे तो शेती म्हणून आणि तो शेतकरी म्हटला तर कुणबी म्हणून लावण्याची कुठलीही अडचण नाही. त्यासाठी जर मराठा समाजाची प्रगती साधायची असेल तर आपल्याला ह्या कुणबी लावण्यापासून दुसरा गत्यंतर नाही आहे. त्यासाठी आज आम्ही इथं मेळावा घेतलो आहोत. मेळाव्याच्या संदर्भात सांगणार आहोत, मराठा म्हणजे हा शेतकरी आणि शेतकरीचा अर्थ हा कुणबी, त्यामुळे कुणबी हे प्रमाणपत्र लावावं असे आज आम्ही सगळ्यांना आवाहन करत आहोत.
अनेक क्षमता आहेत, अनेक त्यांनी चांगले शिक्षण घेतलेलं आहे. शिक्षणात 95-95% मार्क पाडलेत, खरं त्यांना कुठं नोकरी मिळत नाही. अशा परिस्थितीत आपला समाज पिछेहाट होत असताना आपल्याला ही आज आलेली संधी आपण कशी मिळवायची आहे, या संधीचा फायदा कसा उचलायचा आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. आज केवळ आपला समाज एकत्र झाला म्हणजे आम्ही पुढे गेलो असं होत नाही, तर सरकारी योजना ज्या आमच्या घरापर्यंत यायला पाहिजेत त्या आमच्या घरापर्यंत आणण्याची क्षमता आम्ही निर्माण केली पाहिजे. आज कुणबी नोंद केल्यानंतर कर्नाटकात आम्ही मराठा समाज किती मोठ्या प्रमाणात आहे आणि किती मोठ्या प्रमाणात समाज एकत्र झाल्यानंतर आपल्याला ही संधी मिळणार आहे ह्याची आपण एकदा कारण मीमांसा समजून घेतली पाहिजे. या अनुषंगाने ज्यावेळी आपण विचार करतो त्यावेळी एक बाब महत्त्वाची लक्षात घेतली पाहिजे. आम्ही सगळे एक आहोत दाखवण्यासाठी आम्ही आमची जातीची नोंद एकच केली पाहिजे, आम्ही पोट जातीची नोंद एक केली पाहिजे, आम्ही मातृभाषेची नोंद एक केली पाहिजे. हे केल्यानंतरच ही संधी आपल्याला मिळणार आहे. आणि या अनुषंगानं आज आपण समाजातल्या सर्व घटकांना एकत्र जमवलेलं आहे आणि आपण जनजागृती करणार आहोत. गाव पातळीवर, खेडे पातळीवर, गल्ली पातळीवर, शहर पातळीवर आपण अशा पद्धतीची जनजागृती केल्यानंतर आपल्या प्रत्येक घरात समजेल की आपण कोणत्या कोणत्या ठिकाणी काय काय नोंद करायची आहे आणि हे समजून सांगणं गरजेचं आहे. कारण आता आपण बहुतांश लोक घराच्या बाहेर असतो, घरात केवळ महिला असतात, त्यांना ह्या नोंदी करताना नीट माहिती नसेल तर चुकीच्या नोंदी झाल्यानंतर आम्हाला पुढच्या मिळणाऱ्या फायद्यापासून वंचित राहावं लागेल. हे टाळायचं असेल तर आपण ह्या सगळ्या गोष्टीचा साकल्याने विचार करणं गरजेचं आहे. त्यामुळं समाजातल्या प्रत्येक घटकाला आपण आज ह्या ठिकाणी बोलवलेलं आहे. पक्षविरहित ही बैठक आहे, कोण ह्या पक्षाचा कोण त्या पक्षाचा असं नाही, केवळ मराठा म्हणून आपण एकत्र आलेलो आहोत. त्यामुळं सगळ्यांनी त्या दृष्टिकोनातून आज आपलं इथं म्हणणं मांडायचं आहे, ह्या गोष्टीशी निगडीतच आपण बोलायचं आहे की आपण आरक्षण कसं मिळवायचं आहे, कुणबी नोंद कशी करायची आहे, आपला समाजाला एकत्र कसं ठेवायचं आहे, या संबंधीच आपली मतं मांडायची आहेत. या व्यतिरिक्त कोणत्याही पक्षाचं कोणताही अजेंडा आपल्याकडे नाही आहे. केवळ मराठा आणि मराठा एवढ्याच अजेंड्याने आपण आज एकत्र आलेलो आहोत. आणि या दृष्टिकोनातून आज आपण आपल्या इथं मतं व्यक्त करूया आणि आपली जनजागृती करूया, आपल्या समाजाला पुढं नेण्यासाठी प्रयत्न करूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.